रहे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सौ रिंकू बनसोडे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मोरगाव शाखा कार्यालय बारामती डिव्हिजनमधील कर्तव्य कर्तव्यावर असणाऱ्या आमच्या भगिनी सौ रिंकू बनसोडे कुठलाही कसलाही विचार न करता एका माथेपूर माथेफिरू ग्राहकाने केवळ एक महिन्याचं बिल पाचशे सत्तर रुपये आले म्हणून आणि ते बिल जास्त का आले म्हणून निर्घृणपणे कुठलाही आमच्या त्या भगिनीचा, कर्तव्यावर असणाऱ्या आमच्या त्या भगिनींचा अतिशय निर्घृणपणे त्या मोरगावमध्ये कोयत्याने हल्ला करून प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि त्यामध्येच आमच्या त्या रिंकू भगिनींचं, सौ रिंकू भगिनींचं निधन झालं. त्यानिमित्त आज आपण सर्वजण बार्शी डिव्हिजनमधील सर्व युनियनचे पदाधिकारी, सर्व युनियनचे कार्यकर्ते आज आपण या बार्शी डिव्हिजनच्या गेटवर सौ रिंकू बनसोडे यांना प्रथमतः आपण श्रद्धांजली अर्पण करून पुढील राज्य शासनाचा व प्रशासनाचा जाहीर निषेध करण्याकरता आजची गेट मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. प्रथम आपण सौ रिंकू बनसोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू.